पॅरालिसीस अर्धांगवायू म्हणजे काय, कशी करायची यावर मात. पॅरालिसीस म्हणजे अर्धांगवायू किंवा लकवा. यावर इलाज नाही अशी एक समजूत आहे, पण ती खरी नाही. वेळीच इलाज झाले तर या आजारातूनही बरे होता येते आणि रुग्ण स्वावलंबी होतो. अर्धांगवायू म्हणजे काय? अर्धांगवायू म्हणजे इंग्रजीत ज्याला पॅरालिसीस म्हणतात तो आजार. याला लकवा, पक्षाघात, ब्रेन अटॅक किंवा ब्रेन स्ट्रोक या नावानेही ओळखले जाते. अर्धांगवायूची कारणे. एक, मेंदू आपल्या शरीराचा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे आणि अर्धांगवायूचा थेट संबंध मेंदूशी आहे. शरीरातील सर्व अवयवांचे आणि त्यांच्या हालचालींचे तसेच कामांचे नियंत्रण मेंदू करत असतो. बोलणे, चालणे, फिरणे, पाहणे अशा सर्व क्रिया या मेंदूकडूनच नियंत्रित होतात. जेव्हा मेंदूच्या रक्तवाहिन्यांत काही गडबड निर्माण होते तेव्हा ब्रेन स्ट्रोक येतो आणि तो पॅरालिसीस म्हणजेच अर्धांगवायूचं कारण बनतो. नंबर दोन, शरीराच्या अन्य भागांप्रमाणे मेंदूतही दोन प्रकारच्या रक्तवाहिन्या असतात. एक म्हणजे हृदयापासून मेंदूपर्यंत रक्त वाहून नेतात त्या आणि दुसऱ्या मेंदूकडून पुन्हा हृदयाकडे रक्त नेणाऱ्या वाहिन्या. ज्या वाहिन्या मेंदूला रक्तपुरवठा करतात त्यांना धमनी म्हणतात आणि ज्या वाहिन्या मेंदूकडून हृदयाकडे रक्त नेतात त्यांना शिरा म्हणतात. या धमनी आणि शिरांमध्ये बिघाड झाल्यावर अर्धांगवायू होतो, पण बहुतांश अर्धांगवायू आर्टरी किंवा धमन्यात बिघाड झाल्यामुळे होतो. नंबर तीन, हृदयापासून मेंदूपर्यंत चार मुख्य रक्तवाहिन्यांमधून रक्त जाते. मानेतील पुढच्या दोन आणि मानेतील मागच्या दोन रक्तवाहिन्यांतून. आत गेल्यावर या वाहिन्या अगदी पातळ पातळ अशा वाहिन्यांमधून विभागल्या जातात, जेणेकरून मेंदूच्या प्रत्येक भागात रक्त पोहोचेल. एखाद्या पाईपलाईनप्रमाणे या रक्तवाहिन्यांचे काम चालते. म्हणजे वेगवेगळ्या घरांमध्ये पाईपलाईनने पाणी पोहोचवले जाते. त्यातील काही पाईपलाईन मोठ्या असतात तर काही लहान. पाण्याच्या या पाईपलाईनमध्ये जर काही बिघाड झाला तर साधारणपणे दोन परिणाम घडतात. पाण्याच्या दबावामुळे एकतर पाईपलाईन फुटते किंवा गळू लागते. अशा प्रकारे मेंदूपर्यंत रक्त घेऊन जाणाऱ्या धमन्यांमध्ये काही बिघाड झाला तर ती एकतर फुटते किंवा गळू लागते. नंबर चार, जर मेंदूच्या आत रक्तवाहिनी फुटली तर रक्त बाहेर येऊन एका ठिकाणी जमा होते. त्याला ब्लड क्लॉट किंवा रक्ताची गाठ म्हणतात. रक्ताचे प्रमाण जसे वाढत जाते तसा क्लॉटचा आकारही वाढत जातो आणि मग तो क्लॉट रक्तवाहिनी किंवा तिच्या जखमेला बंद करतो. त्यामुळे रक्त बाहेर पडणं बंद होते. पण अनेक रुग्णांच्या बाबतीत इतके रक्त वाहते की डोक्याच्या आत दबाव वाढत जातो आणि त्यामुळे मेंदू काम करायचीच बंद होतो. अशा वाढत्या दबावामुळे डोकेदुखी किंवा उलटी होऊ लागते. दबाव जास्तच वाढला तर बेशुद्धी, पॅरालिसीस, श्वास घेणे जिकिरीचे होणे असे त्रास होऊ शकतात. नंबर पाच, रक्तवाहिनी बंद झाल्यावर मेंदूचा संबंधित भाग ऑक्सिजनच्या अभावामुळे उपासमारीने तडफडू लागतो आणि काम करणे बंद करतो. जर मेंदूच्या या भागाला आसपासच्या भागातूनही रक्त नाही मिळाले किंवा रक्तवाहिनीतील क्लॉट जसाच्या तसा राहतो तेव्हा मेंदूच्या या भागाला मोठे नुकसान होते. स्ट्रोक हे सर्वात मोठे आणि मुख्य कारण असते. स्ट्रोकमध्ये रक्ताची गाठ किंवा गुठळी रक्तवाहिनीच्या आत असते आणि त्यामुळे रक्तप्रवाह बंद किंवा कमी होतो. अशा वेळी दोन गोष्टी महत्त्वाच्या असतात. एक म्हणजे जिथे रक्तवाहिनी फुटून रक्त बाहेर येते तेथून रक्ताची गुठळी ताबडतोब काढणे आणि दुसरे म्हणजे जी धमनी जिथे रक्त घेऊन जात होती तिथे लवकरात लवकर रक्त पोचवणे. योग्य वेळेत हे केले नाही तर त्याचा परिणाम मेंदूवर होतो आणि समस्या आणखी वाढली तर जीवावरही बेतू शकते. म्हणूनच अर्धांगवायूत वेळीच उपचार होणे महत्त्वाचे असते. लवकर इलाज झाले तर अधिक नुकसान होणे टाळते. मेंदूतील रक्तस्राव आणि स्ट्रोक यातील फरक. ब्रेन हॅमरेज किंवा मेंदूतील रक्तस्रावात रक्तवाहिनी मेंदूच्या आत किंवा बाहेर फुटते. जर अचानक किंवा खूप डोके दुखत असेल, उलटी होत असेल, बेशुद्धी येत असेल तर त्यात मेंदूतील रक्तस्रावाची शक्यता जास्त असते. ब्रेन हॅमरेजमुळे पॅरालिसिसही होतो. यात मेंदूच्या बाहेर रक्त येते आणि त्याची गुठळी होते. ती घालवण्यासाठी शस्त्रक्रिया करावी लागते. कोणत्याही अडथळ्यामुळे मेंदूला रक्तपुरवठा होण्यात अडथळा झाला तर त्याला स्ट्रोक म्हणतात. स्ट्रोक आणि हॅमरेज या दोन्हीमुळे अर्धांगवायू होऊ शकतो. हॅमरेज असो वा स्ट्रोक, मेंदूचा प्रभावित भाग काम करायचे बंद करतो. मेंदूच्या आत तयार झालेली गुठळी आसपासच्या भागांना दाबून निष्क्रिय करते, त्यामुळे इतर भागही निष्क्रिय होतो. अशा वेळी त्या भागाचे जे काम असते त्यावर परिणाम होतो. हातापायांची हालचाल बंद होऊ शकते, दृष्टीवर परिणाम होतो, घास गिळायला त्रास होतो, बोलताना त्रास होतो, समजून घेण्याची क्षमता कमी होते. स्ट्रोकमुळे मेंदूचा अधिक भाग प्रभावित झाला असेल तर ते जीव घेणंही ठरू शकतं. पॅरालिसिस अचानक होतो. रुग्ण रात्री जेवून वगैरे झो व्यवस्थित झोपलेला जातो. सकाळी जाग आल्यावर त्याच्या लक्षात येते की आपले हात पाय नीट चालत नाहीत. तो उभे राहण्याचा प्रयत्न करतो, तो खाली कोसळतो. अनेक वेळा दिवसा काम करताना उभ्या उभ्या किंवा बसल्या बसल्याही अचानक पॅरालिसिस होतो. हॅमरेजमध्ये तीव्र डोकेदुखी आणि उलटी होते. त्यानंतर शरीराचा कोणता तरी भाग काम करणे बंद करतो आणि बेशुद्धी होऊ लागते. फेशियल पॅरालिसिस खूप सामान्य आहे. यात चेहऱ्याचे स्नायू कमजोर होतात. व्हायरल इन्फेक्शनमुळे हे होऊ शकते. रुग्णात या प्रकारचे कोणतेही लक्षण किंवा हिस्ट्री नसताना असं होऊ शकतं. याची कारणं आहे उच्च रक्तदाब, मधुमेह, धूम्रपान, हृदयविकार, लठ्ठपणा, वार्धक्य यामुळे अर्धांगवायू होऊ शकतो. अर्धांगवायूपासून बचाव करण्यासाठी आपण आपला रक्तदाब, शुगर, वजन नियंत्रणात ठेवले पाहिजे. हृदयविकार असेल तर वेळच्या वेळी तपासण्या करून घेतल्या पाहिजेत. अगदी वीस ते पंचवीस वय वर्षापासून सुद्धा रक्तदाब व्यवस्थित तपासण्याची सवय लावा. आहाराच्या योग्य सवयी लावून घ्या. तसेच नियमितपणे व्यायामही करणे गरजेचं आहे. तर मंडळी, हे होते पॅरालिसीस अर्धांगवायू याबद्दलची माहिती. नक्कीच जतन करून ठेवा, गरजवंतांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.